Good morning.
Good morning, good morning. तुमचा परिचय द्यायचा आहे, आपण कुठून आहात आणि या फॅमिलीमध्ये किती दिवस झाले जॉईन करून?
मी प्रवीण यशवंत खालकर, सायखेडावरून. या फॅमिली
किती दिवस झाले सर या फॅमिलीमध्ये जॉईन होऊन?
23-24 दिवस झाले सर. खूप छान रिझल्ट आलेला आहे.
ओके.
माझं वजन 121 किलो होतं.
121 किलो वजन होतं?
हो, आता 114 किलो.
येस. मग आता या 23-24 दिवसामध्ये किती किलो वजन कमी केलंय आपण?
7 किलो वजन कमी केलं.
7 किलो, वा, क्लॅपिंग. 23 ते 24 दिवसात 7 ते 8 किलो वजन कमी केलं आपण, खूप छान. आणि बाय बॅकग्राऊंड काय करता सर आपण?
म्हणजे
म्हणजे तुम्ही काय व्यवसाय काय करताय?
व्यवसाय शेती करतो.
शेतकरी आहात. बघा, म्हणजे आपण जे म्हणतो नेहमी की हा फक्त बिझनेसमॅन किंवा नोकरी करणाऱ्यांनाच वजनाचा प्रॉब्लेम येतो, तर नाही. वजन वाढणं किंवा वाढत्या वजनामुळे जे काही लाईफस्टाईल डिसऑर्डर होतात हे सगळ्यांना होऊ शकतं, कोणालाही. जिथे जीवन आहे तिथे आजार आहेत. ओके. सरांनी अतिशय अमेझिंग असं 7 किलो वजन कमी केलेलं आहे 23 ते 24 दिवसात. सर, खूप छान, खूप छान. बरं, वजन कमी करण्यासाठी काय केलं तुम्ही?
काय नाही, तुम्ही सांगितलं होतं ते फॉर्म्युला वन, ते मँगो शेक.
कोच कोण आहेत आपले?
तुम्ही कुलदीप सर आहे.
ओके. आणि कशा पद्धतीनं फॉलो करताय?
<clears throat> सकाळी मॉर्निंग.
कारण मी असं ऐकतो भरपूर वेळा की शेतकऱ्यांना वेळ नसतो, बरोबर? पण तुम्ही ते वेळ काढून या गोष्टी करताय. का गरज वाटते तुम्हाला असं करायची?
हो. वजन खूप वाढलं होतं, त्याच्यामुळं कंबरदुखी, पायदुखी, धाप लागणे, दम लागणे या समस्या वाढल्या होत्या.
ओके.
आणि हे जसं चालू केलं तुमचा व्यायाम, न्यूट्रिशन आणि ते 100% रिझल्ट फरक पडलेला आहे.
येस. तर आपण रिझल्ट खूप छान येतोय, फक्त आता सातत्य ठेवायचं आहे, मैदान सोडायचं नाही. ओके.
Okay, okay.
छान ट्रॅकवर आलेत आपण.
हो.
याच्या पूर्वी होता का विश्वास होईल म्हणून कमी?
नाही, मी भरपूर ठिकाणी 2-3 डॉक्टर चेक केलं होतं, घरगुती चालू होतं, काहीच फरक नव्हता पडला.
हा.
उलट वाढतच गेलं, कमी नाही झालं.
मग आता विश्वास वाढला का? आता होईल कमी?
हो, हो, झालं झालं कमी, आता फरक पडायला.
किती दिवस राहणार फॅमिलीमध्ये?
कायमस्वरूपी.
यस. नेहमी शेतकरी सांगत असतात, त्या शेतकऱ्यांना काय संदेश देणार तुम्ही? म्हणजे बा वेळ नसतो म्हणते आमच्याकडं, आजार भरपूर आहे पण वेळ नाही म्हणते.
वेळ काढला तर होतो, नाही काढला तर काय, मनाची स्थिती.
यस, वेळ काढला तर होतो. बघा, सगळ्या शेतकरी बांधवांना सांगतो, आपल्या कॉलवर मॅक्झिमम शेतकरीच आहेत, तर वेळ काढला तर होतो, वेळ नाही काढला तर होत नाही.
हम्म.
ओके. खूप छान सर, खूप छान. कंटिन्यू राहा आणि नक्की.